अजून काही लोकांना बादलवरती विश्वास नव्हता, पण आमच्या बादलवरती आम्हाला विश्वास होता. काही लोकांनी आम्हाला पैऱ्यासाठी जरा नकार दिला की नाही, पण एक गोष्ट सांगेल, आम्ही शर्यती सगळ्यांसोबत खेळणार आणि मैत्रीपूर्ण खेळणार.
मागच्या सीझनला जेव्हा बादल चर्चेत आला होता ना, भरपूर साऱ्या मागण्या पण झाल्या बादलला, पण तुम्ही बादलला विकला नाही, कारण कुठेतरी तुम्ही सांगितलं की आमच्या घरची लक्ष्मी आहे आणि आमचं नाव आम्हाला पुढे न्यायचं आहे. जी लढत झाली चारही बैलांचं मी तर कौतुक करू, तुम्ही काय बोलाल?
कौतुक करणं ते एक महादेवाचा नंदी आहे, कोणाच्या नंदीला आपण वाईट समजत नाही, कारण त्यांच्या जोरावर ते पळतात, आपण ते त्यांच्या जोरावर पळतात. असंच सगळ्या नंदींनी पळावं आणि आपल्या मालकाचं नाव उज्ज्वल करावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
आता पुढचं काही नियोजन कुठं काय दिसतील आपल्याला बादलचं?
नियोजन 100% खूप मोठे नियोजन आहेत, ते आता मी सांगू शकत नाही कारण.
मित्रांनो नमस्कार, तुम्ही माझ्या समोर बघत असाल हिंद केसरी बादल, जो आता चर्चेत खूप सारा नाव होतोय आणि जे काही आता लढती झाल्या त्या पण आपण बघितल्या. पण आज तुम्ही बघत असाल बादलला खूप म्हणजे असं चांगला असं सजावट केलेली आहे. तर दादांना विचारूया आपण. दादा नमस्कार, काय सांगाल आज बादलची सजावट वेगळी केलेली आहे काय?
नमस्कार. बादलची सजावट अशासाठी केलेली आहे की जरीमरी आईची मानाची पालखी एकवीरा आईची सर्वात मोठी महाराष्ट्रातील तिसगावची आज तिसगाव मंदिरातून निघालेली आहे आणि त्यांनी आपल्याला खास इन्व्हाइट केलेले आणि महाराष्ट्रातील सर्व टॉप बैलांना इन्व्हाइट केलेलं, त्याच्यामध्ये आपल्याला पण इन्व्हायटेशन होता, म्हणून आज बादलला आम्ही एक एकवीरा आईच्या मानाच्या पालखीसाठी आम्ही बादलला सजवलेलं आहे.
जी पालखी निघालेली आहे त्याविषयी काय बोलाल?
पालखी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पालखी आहे, म्हणजे पालखी बघून एक मी बघितलं रांगच संपत नव्हती मुलांची की एवढी पोरं होती पालखीला, एक बघून आनंद वाटला.
आणि त्याच्यामध्ये पण तुम्ही बघितलं आपले जे गायक आहेत केतन पाटील आहेत, भरपूर सारी लोक त्याच्यामध्ये सहभागी होतात. आणि जे आपली जे भाविक आहेत, जे श्रद्धालू आहेत, जे पालखीसोबत चालले आहेत काही मुलं, त्यांच्याविषयी त्यांच्या वाटचालीविषयी काय बोलाल?
भरपूर म्हणजे पूर्ण परिसरातील सगळे जेवढे पण पालखीला गेलेत त्यांनी म्हणजे चांगल्या रीतीने व्यवस्थित जावा. आणि एवढे मी फर्स्ट टाइम बघतोय की पालखीला एवढी गर्दी आहे, म्हणजे आपले सिंगर असतील, म्हणजे वेगवेगळे प्रकारचे जे पण काही लोक आहेत ते सगळे त्या पालखीमध्ये जॉईन आहेत.
तर बघितलं मित्रांनो, खूप चांगली एक पालखी निघलेली आहे आपल्या आई एकविरेची पालखी, जी मानाची पालखी सर्वात मोठी महाराष्ट्रातील, जी जरीमरी आहे प्रसन्न तिसगाव इथून संपन्न आपली प्रारंभ झालेली आहे आणि ती एकवीरा आईला जाऊन संपन्न होईल. आणि आज आपण बादलची पण एक मुलाखत घेणार आहोत. काल मैदानाला गेलेलो आपण मुलशी केसरीला, भरपूर जणांची तिथं मला कमेंट आल्या, काही लोकांनी मला तिथं गारा मालकाही सुद्धा विचारला. जी 31 डिसेंबरला बोनिवलीच्या मैदानामध्ये एक गाडी बघितली आपण, घोटगावकरांचा सर्जा, त्याच्या विरुद्ध आपला पालेगावचा बादल, आणि त्याच्या आतमध्ये बादलच्या सोबत पळाला तो मेहरबान, आणि जो पक्षासोबत पक्ष आणि सर्जा ही गाडी पळाली. तर त्या गाडीचा निकाल कुठेतरी पेंडिंग होता आणि 2 दिवस मला वाटतं एक दिवस 24 तास लोकांची एक या होती की निकालाचा काय झाला, तर दादांना विचारूया, दादा काय सांगाल त्या निकालाविषयी?
निकाल कमिटीने जो वरिष्ठ कमिटी आपली, आम्ही जो कमिटीवर निर्णय सोपवला होता तो कमिटी जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य होता आणि जो कमिटीने तो योग्य तो निर्णय दिलेला आहे, दोन्ही गाड्या मालकांना सामना दिलेला आहे.
सामना दिला आहे. तर आता मी विषय घेतो, गाडी जी जुळवली तुम्ही आता बादल आणि मेहरबान, तर हा नियोजन कसा काय झाला होता?
नियोजन व्यवस्थित होता. आपले सगळे मित्रपरिवार, संदेश पवार, स्वप्नील पवार, निखिल पवार, उदय पवार, पूर्ण DSP group, 56 group आणि खास म्हणजे आमचा कापरी सिद्धी मित्रमंडळ पालेगाव, सर्व गोरपेचे करण, ऋतिक, सागर हे सर्व पोरांचा एक हातभार होता की आपण जाऊ आणि एक आपला एक घरचा अड्डा म्हणून बोनिवली फाटी तिथं आपण एक चांगली शर्यत बघायला भेटेल आपल्याला. असं
कुठेतरी ती 31 डिसेंबरची जी शर्यत झाली ना, मला वाटतं ती इतिहासामध्ये नोंद झाली, कारण 24 घंटे त्या शर्यतीची चर्चा राहिली, प्रत्येकाच्या धाकधुकी होती की निर्णय काय होईल, निकाल काय देईल. आणि विशेष म्हणजे समोरून जो बैल होता ना, आज आज महाराष्ट्राचा नामांकित बैल म्हणजे अखंड महाराष्ट्र गाजवतो, त्याचं कौतुक आपण जितकं करावं तितकं कमी, घोटकरांचा छोटा सर्जा. आणि त्या बैलाला जर तुम्ही म्हणजे तुमच्या जे बादल आहे आणि मेहरबान आहे याही कुठेतरी लढत देऊन जो सामना केलेला आहे, तर दोन्ही बैलांचं म्हणजे चारही जे नंदी होते ना, त्यांचं चारही नंदींचं कौतुक झालेलं आहे.
चारही बैल टॉप होते, पण बादल हा 4 महिन्याच्या आजारातून, लंपीच्या आजारातून उठलाय आणि एवढी मोठी लढत म्हणजे आमच्या तो एक त्यांनी इज्जत ठेवली आमची, कारण आम्हाला वाटलं नव्हतं पण आज त्याने आमच्या नावासाठी आज पळाला तो.
कुठेतरी मागं तुमची मी मुलाखत घेतलेली अंजप या मैदानामध्ये, त्यावेळेला तुम्ही सांगितलं आम्हाला ज्याच्याशी खेळायचं असेल आम्ही खेळू, किंवा कोणाला आमच्याशी खेळायचं असेल आम्ही खेळू, पण ज्या वेळेला बादल फिट असेल त्यावेळेला नक्की प्राधान्य दिलं जाईल.
100% आम्ही प्राधान्य देऊ, कारण बादल आता 100% कव्हर झालेला आहे, कारण त्याने 31 तारखेला त्याने दाखवून दिलं की मी 100% तयार आहे आता. ज्यांना पण खेळायचे आपण 100% मैत्रीपूर्ण शर्यती करू आणि सगळ्यांना प्राधान्य देऊ आम्ही.
कुठेतरी मुंबई बिंजोरची शान बनतोय आता, काय बोलाल?
आता बादल एक खूप चर्चेत आलेला आहे, म्हणजे त्याच्यामुळे एक आमच्या काका झाले संदीप देसाई, म्हणजे त्यांचंही नाव एक आमच्या घराण्याचं नाव एक आज बादल मुळे खूप चर्चेत आलंय.
आज बघा ना, इतकी मोठी पालखी आणि या पालखीमध्ये कुठेतरी तुम्हाला आमंत्रण आहे, काहीतरी त्यांनी कमवलं म्हणून आज तुम्हाला इतकं मोठं आमंत्रण, काय बोलाल?
आता त्याच्या पळाच्या जोरावर त्याने आम्हाला जे काही ते कमवून दिलेलं आहे, एकविरायचरणी प्रार्थना आहे की त्याला असंच कंटिन्यू त्याच्या पाठीशी उभी राहा आणि असंच त्याला कायम गुलालात ठेव.
नानांविषयी काय बोलाल, कारण नाना खूप कमी बोलतात.
नानाचं काय आहे, स्वतः मालक आहेत, ते काय जास्त बोलून दाखवत नाही, कारण बैल एक त्यांच्या नावासाठी काय ते नानांचं ते मान राखतो आणि आज पळतोय, त्यांची इज्जत कुठेतरी तो ठेवतोय संपूर्ण महाराष्ट्रात.
मागच्या सीझनला जेव्हा बादल चर्चेत आला होता ना, भरपूर साऱ्या मागण्या पण झाल्या बादलला, पण तुम्ही बादलला विकला नाही, कारण कुठेतरी तुम्ही सांगितलं की आमच्या घरची लक्ष्मी आहे आणि आमचं नाव आम्हाला पुढे न्यायचं आहे.
आम्हाला 6 भावांना एक बहीण आहे. आम्ही तिच्या नावासाठी पळवतो आणि अड्ड्यात पण तोच नाव असतो, आर्या संदीप शेठ देसाई. आणि आम्ही त्याच नावाने कंटिन्यू, जेवढी पण आमच्या दावणीला बैलं येतील त्याच नावाने आम्ही कंटिन्यू पळवत राहू बैल.
याच्या आधी म्हणजे जो पूर्वीचा काल गेला त्याच्यामध्ये तुमच्या वाडवडिलांनी ज्या गाड्या पळवल्या त्यावेळेला इतकी आपली चर्चा सोशल मीडिया नव्हता, पण आता जी चर्चा होते बादलची, या चर्चेविषयी काय बोला, लोकांचा प्रेम भेटतंय.
आता तो पळतोय आपला फॅन फॉलोअर्स, आमचा संपूर्ण मित्रपरिवार एक संपूर्ण आमच्या पाठीशी खंबीर आहे. म्हणजे आम्हाला कुठल्याही गोष्टीची कमी न दाखवता, पोरं कधीही कुठल्या गोष्टीची काही न करता, कुठलाही काही विषय असो, संपूर्ण मित्रपरिवार एक सांगतो की बाबा आम्ही सोबत आहे, कुठे असू दे काही असू दे, आम्ही तुमच्यासोबत कंटिन्यू कायम खंबीर साथमध्ये उभे आहेत.
आणि जी लढत झाली चारही बैलांचं मी तर कौतुक करून, तुम्ही काय बोलाल?
कौतुक करणं ते एक महादेवाचा नंदी आहे, कोणाच्या नंदीला आपण वाईट समजत नाही, कारण त्यांच्या जोरावर ते पळतात, आपण त्यांच्यामध्ये काहीही करू शकत नाही. त्यांच्या धमक आहे ते पळतायत, आपण फक्त त्यांचा एक मालक आहोत, पण ते त्यांच्या जोरावर पळतायत. असंच सगळ्या नंदींनी पळावं आणि आपल्या मालकाचं नाव उज्ज्वल करावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
जाता आता शेवटचा प्रश्न घेईन, आता पुढचं काही नियोजन कुठं काय दिसतील आपल्याला बादलचं?
नियोजन 100% खूप मोठे नियोजन आहेत, ते आता मी सांगू शकत नाही, कारण पहिला आमचा DSPचा सुंदर पळाला, त्याच्यानंतर दावडीचा शंभू, दावडीचा तुफान पळाला आणि खास पप्पू शेठ पाटील, फक्त त्यांना एक फोन केला काकांनी का बैल पाहिजे, कारण त्यांची प्रत्येक मैदानामध्ये स्वतःची गाडी पळते, पण त्यांनी पहिल्या शर्तीला आम्हाला बैल दिला, एकच फोन केला, ठीक आहे तुम्हाला बैल देतो, आणि त्यांनी बैल दिला, त्या मनापासून धन्यवाद.
कुठेतरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलोय. आज मी कालच्या मैदानाला मी गेलेलो, गाडा मालक सुद्धा मला विचारतात बादल इकडे वरच्या मैदानामध्ये कधी दिसेल?
100% दिसेल, कारण नियोजन चालू आहेत. आता आपल्या इकडं मोठे मैदानं पडतायत. 26 जानेवारीचा जो मैदान आपला हिंदकेसरी मैदान तो पडतोय, त्यासाठी पण आम्ही सज्ज असू.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद तुम्हाला देखील आणि तुमच्या चॅनेललाही.
तर मी वीर तुला विचारन, ज्या वेळेला बादलला लंपी झाला आणि तुम्ही या सीझनला त्याची स्टार्ट सुरुवात केली म्हणजे, तर मला वाटतं पहिल्यांच्या खूप साऱ्या अडचणी आल्या असतील, काय बोला?
अडचणी आल्या, स्टार्टिंगला आपण देवळोलीवाल्यांना कॉल केला, त्यांनी बादल दिला, आपला DSPचा सुंदर झाला, दावडीचा शंभू, तुफान झाला, याच्यामध्ये फेरे मारले. पण अजून काही लोकांना बादलवरती विश्वास नव्हता, पण आमच्या बादलवरती आम्हाला विश्वास होता. काही लोकांनी आम्हाला पैऱ्यासाठी जरा नकार दिला की नाही, पण एक गोष्ट सांगेल, आम्ही शर्यती सगळ्यांसोबत खेळणार आणि मैत्रीपूर्ण खेळणार.
बरोबर आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्यासमोर बघत असाल कॅमेऱ्यामध्ये आकाश देसाई, त्यांनी मला बादलची ज्या वेळेला मी पहिली मुलाखत घेतलेली मागच्या सीझनला, म्हणजे इथं घरीच घेतलेली, त्यावेळेला मला वाटतं तो कुठल्या तरी मैदानामध्ये 4 नंबर केलेला होता.
तर मला आकाश 31 डिसेंबरचा मैदान होता आणि आकाश देसाई रस्त्याला भेटलं, मला आमचा पण बैल आहे तर थोडा उजेरात येऊ द्या. तर मी एक दोन वेळा त्याला नकार दिला, पण नंतर मला सुद्धा माहीत पडला की बैल खूप चांगला आहे, उजेरात येण्यासारखा आहे. तर त्यांचं मी कौतुक करेन आणि धन्यवाद सुद्धा देईन त्यांना.